मी गणेश रामलिंग लगदिवे, वडगाव लाखचा शेतकरी आहे.
हॅलो. नाही, इथं रेस्ट हाऊसला आहे. आलो एक दहा पंधरा वीस मिनटात येतो.
मला बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर दत्तक बँक आहे. त्या दत्तक बँकेकडे दोन हजार चौदापासून मी कर्ज मागणी करतो आहे. त्या बँकेने मला कर्ज देतो म्हणले, पण आता आज तागायतपर्यंत मला कर्ज एकही दिलेलं नाही. मग त्यामुळं मी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर मॅनेजरनी मला आश्वासन दिलं किंवा तुम्हाला तिन्ही कर्जापैकी एक कर्ज आम्ही देऊ म्हणल्याप्रमाणे मी एक चार दिवसांनी उपोषण स्थगित केलं आणि चार दिवसांनी मी बँकेत गेलो. बँकेत गेल्यानंतर मॅनेजरनी मला सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रममधून तुम्ही रजिस्ट्रेशन करा फाईलची. त्याप्रमाणे मी ट्रॅक्टरच्या यंत्राची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रममधून रजिस्ट्रेशन केलं. मुख्यमंत्र्यांनी मला त्याच्यावर होकार दिला. त्या पद्धतीनं माझं बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर डिस्कला आलं. ठरलेल्याप्रमाणे त्यांनी कागदपत्राची लिस्ट दिली. त्या कागदपत्राच्या लिस्टप्रमाणे मी कागदपत्राची पूर्ण पूर्तता केली. पूर्तता केली असताना त्यांनी माझ्या पत्नीच्या नावानं मी फाईल केलेली होती. त्यांनी सिबिल काढलं. सिबिल काढल्यानंतर त्याच्यामध्ये सिबिल स्कोर कमी असल्यामुळं त्यांनी म्हणलं की तुम्हाला इथं जी कर्ज आहे ह्या सिबिल ह्याच्यामध्ये दाखवणार ती कर्ज तुम्हाला भरावं लागेल. संबंधित मी बँकेमध्ये गेलो, ती कर्ज मी भरलं. ती कर्ज होतं माझ्या वडिलाच्या नावानं, माझ्या पत्नीच्या नावानं एक गुंठा जागाही नाही आणि एक गुंठा जमिनी नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये माझ्या व माझ्या पत्नीच्या नावानं एक एक रुपयासुद्धा कर्ज नाही, कुठल्या सोसायटीचं नाही किंवा बँकेचं नाही. आणि वडिलाचं कर्ज होतं सिबिलमुळं मी जाऊन भरलं. भरल्यानंतर त्यांची ओशी म्हणजे नो ड्यूज आणि क्लोजर रिपोर्ट आणून दाखवला. दाखवल्यानंतर सुद्धा बँक ऑफ महा महाराष्ट्राचं मॅनेजरचं म्हणणं आहे की तुम्ही ओ टी एसमधून कर्ज भरलं, तुम्ही ओ टी एसमधून कर्ज भरलं आणि तुमचं सिबिल स्कोर नाही. मी त्यांना म्हणलो की माझ्या नावानं आणि माझ्या पत्नीच्या नावानं महाराष्ट्रामध्ये सोसायटीचं आणि बँकेचं एकही रुपया कर्ज नाही आणि दोन हजार चौदापासून मी कर्ज मागणी करतो तरी मला कर्ज मिळत नाही, तर ना तुम्हाला देता येत नाही. मुख्यमंत्र्याला आणि पंतप्रधानाला तुम्ही हे सांगा की तुम्ही योजना काढताना आर बी आयचे नियम फॉलो करून तुम्ही योजना काढा आणि सिबिल को अप्लिकेंट पुन्हा त्यांच्या ही ओ टी एसमधून कर्ज भरलं असल्यास, पुन्हा कर्जमाफीचा लाभ घेतला असल्यास आणि त्यांच्या जाचक अटी कारण अडथळ्यामुळं मला आत्तापर्यंत कर्ज मिळालं नाही. त्यामुळं मी मला ह्या सोळा तारखेपर्यंत जर कर्ज मिळालं तर बरं, नाहीतर मी सोळा तारखेला परत अनेक बँकेच्या समोर उपोषणाला बसणार. तसं निवेदन मी आता तहसीलदार साहेबाला आणि संबंधिताला मी देणार.